नमस्कार मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठक दिनांक 6 जानेवारी 2021 यामध्ये झालेले निर्णय आता आपण प्रत्यक्ष स्क्रीनवर पाहत आहोत. बांधकाम प्रकल्पांना अधिमूल्य प्रीमियम सवलत देणार. प्रकल्पांना ग्राहकांचे संपूर्ण मुद्रांक शुल्क भरावे लागेल असा महत्त्वपूर्ण निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. बांधकाम प्रकल्पांना सर्व प्रीमियमवर अधिमूल्य 31 डिसेंबर 2021 पर्यंत 50% सूट देण्याचा, तसेच जे प्रकल्प या सवलतीचा लाभ घेतील त्यांना ग्राहकांतर्फे संपूर्ण मुद्रांक शुल्क भरावे लागेल असा महत्त्वपूर्ण निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. या निर्णयामुळे बांधकाम प्रकल्पांना अधिमूल्यामध्ये जी सवलत दिली जाणार आहे त्याचा प्रत्यक्ष लाभ ग्राहकांना देखील मिळणार आहे. कोविड-19 विषाणूच्या संक्रमणाचा धोका, जागतिक आरोग्य संघटनेने जाहीर केलेली महामारी या पार्श्वभूमीवर लोकांचे आरोग्य सुरक्षित करण्यासाठी राज्याने वेळोवेळी जाहीर केलेल्या टाळेबंदी या सर्वांमुळे राज्याच्या आर्थिक आणि औद्योगिक क्षेत्रावर मंदीचे सावट निर्माण झालेले आहे. राज्याच्या बांधकाम क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी श्री दीपक पारेख यांच्या समितीची स्थापना करण्यात आली होती. बांधकाम क्षेत्रातील गुंतवणूक अधिक आकर्षक करण्यासाठी तसेच त्या अनुषंगाने परवडणाऱ्या घरांची उपलब्धता वाढावी याकरिता समितीने सूचनांसह आपला अहवाल शासनास सादर केला. समितीने शिफारस केल्याप्रमाणे शासनाकडून बांधकाम प्रकल्पावर ज्या विविध प्रकारच्या अधिमूल्याची आकारणी करण्यात येते या सर्व अधिमूल्यावर दिनांक 31/12/2021 पर्यंत 50% सूट देण्याचा, तसेच सर्व नियोजन प्राधिकरण स्थानिक प्रशासनाने त्यांच्या स्तरावर आकारण्यात येणाऱ्या अधिमूल्यामध्ये सवलत देण्याबाबत देखील निर्णय घेण्याचा आदेश राज्य सरकारने दिला आहे. या सवलतीचा अवाजवी लाभ विशिष्ट समूह अथवा प्रकल्पांना होऊ नये याकरिता सदर सवलत ही 1 एप्रिल 2020 चे अथवा चालू वार्षिक बाजार मूल्य दर तक्ता यापैकी जे जास्त असतील तेच दर अधिमूल्य आकारणीसाठी विचारात घेण्यात येतील. गृहनिर्माण क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनाच्या मुद्रांक शुल्कामध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला होता. या सवलतीची मुदत 31/3/2021 पर्यंत आहे. जे प्रकल्प अधिमूल्य सवलतीचा लाभ घेऊ इच्छितात त्या सर्व प्रकल्पांना दिनांक 31/12/2021 पर्यंत ग्राहकांतर्फे संपूर्ण मुद्रांक शुल्क भरावे लागेल. त्यामुळे राज्य शासन अधिमूल्यामध्ये जी सवलत देऊ इच्छिते त्याचा प्रत्यक्ष लाभ ग्राहकांना देखील मिळणार आहे. परिणामतः पुढील एक वर्षापर्यंत गृहनिर्माण व स्थावर मालमत्ता क्षेत्रामध्ये आलेले चैतन्य कायम राहील. तसेच घरे सदनिका घेऊ इच्छिणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना देखील याचा मोठ्या प्रमाणावर लाभ होईल. तर मित्रांनो, यापुढे बिल्डर मार्फतीने तुम्ही जर घर घेत असाल किंवा फ्लॅट घेत असाल तर तुम्हाला आता मुद्रांक शुल्क भरण्याची आवश्यकता भासणार नाही, कारण शासनाच्या आदेशाप्रमाणे असे मुद्रांक शुल्क बिल्डरने भरावयाचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेलचे बटन दाबून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.